नमस्कार मंडळी, mechanical engineerच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आपल्या भारतात सुख, समृद्धी आणि आनंद देणारा असा सण दिवाळी आलीच आहे. तर दिवाळीला आपल्या श्री छत्रपतींचा किल्ला असतोच. तर चला आजच्या आपल्या एपिसोडला सुरुवात करूया. आपल्या एपिसोडचं नाव आहे दिवाळीचा किल्ला. लहानपणी सामायिक परीक्षा झाल्या रे झाल्या मी मामाकडे जात असे. मामाचं गाव मिरजेच्या पूर्वेकडचे अर्धा किलोमीटरवर असलेलं छोटंसं पण आपुलकीचं गाव मालगाव. गावाशेजारी एक छोटासा ओढा, कधी पाणी असायचं तर कधी मोकळा पडलेला रस्ता. दिवाळीला माझ्या राजांचा किल्ला बनवायची हौस तर होती प्रत्येकाच्या मनात. मग त्यासाठी ते गावाशेजारील शेतामध्ये सायकलवर डबल सीट जायचं. हळूच गुपचूप माती घेऊन यायची. पुढे सायकल हाणणारा अक्षा आणि मी मात्र ते भरलेलं मातीचं पोतं आणि एका हाताने त्याचा शर्ट धरून घाबरत बसायचो. कधी कधी येताना रानातलं कुत्रं भुकायचं, कधी कधी मागेही लागायचं. कोणाचं बांधकाम सुरू असलं की हळूच विटा चोरून आमच्या किल्ल्यासाठी तटबंदी उभा राहत असते. कधी कधी आजोबाबरोबर गाईला धुण्यासाठी, मामाबरोबर गाडी धुण्यासाठी ओढ्याला गेलो की मासे पकडण्याची गंमत काही औरच. मग ते बेंडकुळी मासे किल्ल्यासमोर छोट्याशा तलावामध्ये मुक्तपणे विहार करायचे. हळूच मामी स्वयंपाक करत असताना पीठ किंवा कणिक घेऊन त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करावी लागायची. धने मोहरी टाकून कधी त्या किल्ल्याभोवती जंगल येतं आणि तो किल्ला परिपूर्ण दिसतो याची वाट पाहावी लागायची. गल्लीतला रित्या त्याच्या किल्ल्यावर पाणी मारण्यासाठी सलाईनच्या बाटल्या आणि पाईप आणायचा, पण आमच्या किल्ल्याला हातानेच पाणी मारावे लागे. संध्याकाळ झाली की छत्रपती शिवराय त्यांच्या मावळ्यांसोबत विराजमान होत. सायंकाळी अंगणात दिवा लावताना किल्ल्याजवळ एक आम्ही लावत असे. ते छत्रपतींचे रूप किती खुलून दिसत असे. कोण लाईटिंगच्या माळा लावत, पण दिव्यांचा प्रकाश काही औरच. रात्री फटाके फोडून झाले की गावात इकडे तिकडे दुसऱ्यांचे किल्ले पाहण्यात वेळ जात असे. तोरणागड, रायगड, राजगड, पन्हाळा इत्यादी. पण मग त्यांची स्पर्धा आणि ते प्रश्न विचारणारे मोठी माणसे. आज डायरेक्ट रेडीमेड किल्ले पाहून असं वाटतं ते छोट्या हातांना आपल्या भूमातेचा स्पर्श कधी होणार? ती ओढ्यावर मासे पकडण्याची मज्जा आज त्या पिशवीतून टँकमध्ये मासे सोडण्यासाठी कशी येणार? आजकाल सगळी लहान लहान मुले यूट्यूबवर शिवरायांच्या कथा पाहतात, तर कधी विकेंडला पन्हाळ्याला जातात. पण ते मातीत खेळण्याचे आणि त्यावर मोहरी टाकून जंगल येईपर्यंत वाट पाहण्याचे सुख यात नाहीच. तर मंडळी, कसा वाटला शो? तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर हा पॉडकास्ट आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, तसेच लाईक करा. धन्यवाद.